आलेली आहे गाईस, आलेली आहे, एक चिंबोरी आलेली आहे. हे बघा कसली भारी आहे. आलेला आहे गाईस, अजून एक आलेली आहे.
तेवढीच साईज.
तेवढी साईज आहे. आपल्या चिंबोऱ्यांना पण जायचं होतं, तर त्याचं काम चालू आहे आपल्याकडे. आणि हे बघा, चिंबोऱ्यांना आपल्या पगोल्या लागतात ना, त्यासाठी जाली पाहिजे होती. तर आपल्याकडे रिझमचं पान आहे खराब झालेलं, ते मी घेऊन आलतो ठाण्यावरनं. तर आपल्याकडे नाही ना म्हणता 6-7 आहेत ते रिंगा, आणि ही पगोल्याची रिंग आहे. ह्या पगोलीचा जाला आहे, तो आपल्याला बनवायचा आहे, याला लावायचा आहे, रिंगला लावायचा आहे. तर तुम्हाला प्रोसेस दाखवते कशी आहे आणि तो कसा बनवायचा माहिती आहे का? बघा, या अशी जाली लावायची हे रिंगला. तर असा प्रोसेस आहे. तो मी पण फर्स्ट टाइम करणार आहे, तर ट्राय करूया. मला पण जमत नाही तरी ट्राय करूया कसं होतं बघू, आणि तुम्हाला पण दाखवतो कसं आहे. चल, आता पहिला रिंगा कापून घ्यायच्या आहेत, त्यानंतर तो जाला लावायचा आहे. एवढ्या रिंगा आहेत, कापायला लागणार आहे, त्याशिवाय लागणार नाही झाला. मित्रांनो, आता वांदा झालाय आपला एकसो फ्रेम ती तुटलेली आहे. हे बघा, तिचं दोन परलन तुकडं डायरेक्ट. तर वांदा झालं. कसा काय काम करत आता? तुझ्याकडे आहे काय रे? ते आहे ना मोठे. खोटा बोलतोय काहीच, खोटा बोलतोय.
मोठीची कसा कापशील? स्टँड नाही त्याला.
हाताने कापू.
हातान धरतोस मग जा घे. हाताशी कापता येईल तर जा, ते बेंड होत.
त्याला हाताला लागेल त्याचा वेगळा रे.
मग त्यामुळे नको सांगू. आता हाय बोललास ना, जा घे.
आता बघा लागेल हाय का, आईला विचारतो हाय का एक्स्ट्रा बघा लागेल. बघा, असे एक टोक धराचा, त्या एका साईडनं टाकत जायचं रिंगामध्ये.
इधर.
हा एक टोक असा रिंगामध्ये टाकत जायचा, अशी टाकायची एका साईडनं आणि पसरवत जायचं लांब. सो असा फुललेला पिसारा झाला पाहिजे, असा फुललेला पिसारा झाला पाहिजे. सो एक एक करून आता ते करू. ना आपल्या सगळ्या पगोल्या अशा बांधून झालेल्या आहेत. आणि आपण जी रिंग कापलेली आहे ना, तिथं नंतर ना काय करायचं माहिती आहे का, अशी वर ठेवायची आणि इथं तार लावायची. त्याच्यानंतर एक रशी लावायची, रशीचे तुकडं करायचं आणि इथं राऊंड मारायचं. ते दाखव. रातची इथं व्हिडिओ तुम्ही बघितली असेल पगोल्या बनवतानाची. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. सो आपल्या पगोल्या बनवून झालेल्या आहेत रात्रीच, त्या तुम्हाला दाखवते. सो किती होत्या आपलं? 5 होत्या, 5 बनवलं नवीन. तर दाखवते कशा तुम्हाला बघते.
सो गाईज, बघा आपली पहिली पगोली बांधून झालेली आहे. तर झोल आलाय बघा, चिंबोरी आले तर निघणार नाही, डायरेक्ट अडकून राहील. तर ही पहिली आहे, अशा बांधलेल्या आहेत. या बाकीच्या पण पद्धतशीर काम झालेलं आहे. आणि या आपल्या जुन्या आहेत त्या, आता घास बांधायला घेऊ सकाळी. सो गाईज, आपल्याला झाला उशीर आता. तुझे नाश्ता करायला आलतो. आपल्या पगोल्या तर बांधून झालेल्या आहेत, घास पण लावून झालेलं आहे सगळं. तर आता टाकायला जायचं आहे, उशीर झालाय बघा. तर बघू पाणी आलं असेल, पाणी 100% आलं असेल तर निघू. यो पण इथं बसलेला आहे. चल जाऊ, चल चल, बसू नको, चल नंतर बोल पोरींची. आम्ही घाई करून आलो तर अजून पाणीच नाही आलेलं आहे. उगाच घाई केली आणि धाव धाव मारत आलेलो. तर येऊन इथं बसलो ना आम्ही सर्वजण. हो का इथं हा, इथं पाणी यायची वाट बघतो ना. आता खुशीन पाणी आलं नाही पाहिजे तसा. तिथं आलं आपल्याला टाकायचं जर आतमध्ये जाऊन पाहिजे असा पाणी आलं नाही, मग थांबलो ना आम्ही पाण्याची वाट बघायला. तर हा अजून अर्धा तास तरी थांबा लागेल पाणी थोडा येईपर्यंत. मग आला की जाऊ. चला. पाय बघा का ते कापलाय, मगाशी गेलतो पाण्यात. डायरेक्ट कट आहे, कट. हो कट. इथं एक आहे, एक हा जरा दुखतंय थोडा. कट डायरेक्ट आतपर्यंत लागला. अजून पाणी आलं नाही असं आहे सीन आहे आपल्या पाण्याची. इथं चालू चिखलाशी चालत चालत चिंबोऱ्यांसाठी मेहनत.
ट्रॅक भिजवशील.
नाही, पाणी नाही आला.
मी नाही टाकीच्या इकडं, मग तुम्ही टाका, मी तिकडे टाकतो.
पाणी आलं नाही काय?
नाही आला अजून.
नाही.
काय टाकतो तुम्ही? गोल पगोला या आहेत ना, जा टाका तिकडे. इकडं थोडीशी ये खुशीला आलाय पाणी.
हा, उशीर आलाय.
हा, अर्धे अर्धे खुशीला आलाय.
अ पिया, पिया, ए पियुष,
खुशीन टाकला तर मग मला टाइम होईल रे पुन्हा टाका.
खुशीला आलाय वाटतं पाणी. पियाला आवाज दे रे.
फोन दे, नंबर दे.
ए पियुष आला, अर्ध्या खुशीन पाणी आलाय.
अर्धे खुशीला आलाय, जा कुठे गोल पकोडा टाका मग.
ये लवकर.
मी नाही टाकी, जा जा तुम्ही आलो.
काय अर्धा पाणी तर आलंय. आपल्या ढोलकी नाही आहे, साध्या पगोल्या आहेत. पाणी पुरता. तर पाणी कधी आलंय बघू चला. चिंबोराचा बिल बघा, बिल कसले आहे तो.
हे आपण आधी टाकायचो तिथंच आहे जागा. झारी किती वारली. संदेश येते बघा कसा. ये भटक्यास. इथून जायचं आहे. पाणी आतमध्ये आहे, खाली पाणी वरपर्यंत नाही आलंय. ही न्यूटी तुमको नो. हल्ली किती दिवस झालं चिंबोऱ्यांना कोण आला नाही, तर लागाची शक्यता आहे आपल्याला चिंबोऱ्या, असं आम्हाला वाटतंय. सो बघू किती लागतात ना किती नाही त्या. आधी आधी बघूला टाकू दे. थांब, येतंय रे. ये इथं टाकू का एक? हा, टाकता एक इथं.
तू काय टाकलाय?
हे बघ, इथं टाका लागेल.
तू काय टाकलाय?
पगोली दे म्हणा. ही झोलवाले दे, नवीन वाले. झोल दे, झोल आहे ती.
जुनी वाली.
वा, धर कॅमेरा धर.
ओके.
बोट नको दाखवू.
हा.
दोनच दिलास ना? नाही, आहे थोडा घ्या पाहिजे, जास्त नाही. ती एक लागली तर देतोस काय? हे बघ, मी झाडामध्ये एक बिट्टू लावलेला आहे, मोठ्या झाडाच्या बाजूला टाकलेले आहे एक. अरे काय आहे माहितीये काय, इथं दोन झाडं आहेत ना, दोन झाडाच्या बाजूला लेफ्ट साईडला एक टाकले आई तिथं. आता आता तिकडे जाऊया. पाणी बघा किती आलंय. तर इखन धावायचं आपलं पुढं टाकायला. खड्डे तर बघा बाबा बाबा. तर इकडे टाकायचं इथे या साईडला. सायरा बघा, या आम्ही खातून लय भारी लागतात, गोड गोड एकदम. हे बघा, अशी कच्ची नाही खायची, पिकलेली आहे ती. मस्त बघा, झाड भरलाय पूर्ण सायरांनी. पक हे गप वाया नको घालू. आणि खावायचे असं ना सायरा लय भारी लागतं, गोड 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 असते मित्रांनो. या ज्यांना आपल्या इथंच्या माणसांना माहिती असेल त्यांना समजलं असेल मी.
जे नवीन असेल त्यांना नसं माहिती. या साईडला ना अशा रस्त्याला पण झाडं आहेत, ते जास्त दिसलं नाही. आपण परत कधी आलो तर या साईडला फिरायला. म्हणजे अजून येताना बाहेरच्या साईडला आहेत झाडं, पण ती सध्या कच्ची आहेत, बघितली आम्ही. व्यवस्था आतमध्ये पिकलीत. सायऱ्यांचा सीझन आला, लय भारी लागते. ही काटा लागला माझे काटा. सो आपण आता किती टाकले माहिती आहे? तिथं मी 2 टाकलेले, त्या याने 2 टाकल्या, पियुषनी 2, 4 5 6 पगोल्या झाले ना इथं टाकून. 6 आणि आता 4 अजून टाकायचे आहेत. आपल्या 10 पगोल्या आहेत. होत्या 11, पण सीन काय झाला माहिती आहे का, त्याचा एक होती ना ती नवीनवाली, तिची निघाली तार तर ती तुटली. मग तिला आता तार बांधायला मला टाइमपास होईल, आता काही केला नाही. बघा एक काली पण आहेत, त्याच्यात काला कलर पण येते, खट्टा मिठ्ठा काला कलर, या पण चांगल्या लागतात सेम. हे पण भारी लागतं. हे थोडे ना थोडेसे आहे ना, असं थोडंसं आंबट लागते, बाकी आहे चांगलं. काय काय खाल्ला?
हा बघू. हा
अरे चांगलं लागतं, काय विष बीष नाही त्या.
20 नाही, मला बी माहित आहे, सायरा इथे माहित आहे, पण लागतं कसं बघू. खा
थोडंसं ना, एवढे एवढे मोठे होतं ना, मोठ्या झाल्यावर खायला लय मजा येते. तर आम्ही पहिलं लय काढायचो, म्हणजे पहिला जेव्हा ब्लॉग नव्हतं बनवायचं ना, तर सगळी मामा मामी मामीची पोरा बिरा सगळी सगळे आम्ही यायचो. असं संध्याकाळचे चालायला तर सायरा पक्क्या घेऊन जायचो खायला भरपूर.
दादा जपव तुम्हाला एक बघ काय लागते काय.
हा पवता आला असतं तर मग झाला नाही काय पवाला. गणपती बाप्पा का, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा बसलाय बघ कसा दम लावून लागतंय ना. आणि आपल्याला उगतात या पगोले बघा, इथं एक आहे, इथं एक आहे. सो आपल्याला उगतात येतं पगोले म्हणून थांबलो आम्ही. पाणी अजून वर येते, त्या उगताच्या मग परत टाकायच्या, लागला असेल तर काम 25.
12ला उठू डायरेक्ट.
हां 12 वाजता म्हणजे आपण नाही ना म्हणता आम्ही 20 मिनटं तरी थांबलो असू ना, 20 मिनटं टाकल्या उगताच्या वासाव लगेच येतात.
12.
तर आता आम्ही थोड्या वेळाने इथं आम्ही काम करणार आहे, कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. थोडा रस्ता करायचा आपल्याला इकडून चालायला. आपण बसला हे आम्ही इथं येऊ येऊ. सो मित्रांनो आता आपण चालून बघू उगताना का आहे की नाही बघू. आलेली आहे गाईज, आलेली आहे, एक चिंबोरी आलेली आहे. हे बघा कसली भारी आहे, बघा बघा, निघायचीच नाही ती बाहेर, एवढी भारी आहे.
काय आहे बघ,
हे बघा चावली ना बेकार चावती.
टाक.
अशी टाकू
नाही बांध.
सो एक भेटलेली, ही टाकू इथं.
आलेला आहे गाईज, अजून एक आलेली आहे.
तेवढीच साईज.
तेवढी साईज आहे, चांगली आहे पण खावाला आहे, भरलेली नाही.
खावायला मस्त गो.
काय कुर्ला, कुर्ला आहे चिंबोरा. सो दोन लागलेले आहेत. आता ही परत टाकून देऊ इथंच. या झोल्याचा याचा बघा किती फायदा होतोय, चिंबोरी पड नाही.
ते दादा ना आता तीन पाडले असते.
लागलेली आहे गाईज, बारकीशी आहे एकदम. दे, ते पियाली. बारकी लागलेली. तो हिच्यात काही नाही लागला लास्टच्या हिच्यात. इकडे होती ती कोपऱ्याला. बाकी तीन याच्यात तर लागलाय पद्धतशीर. हे लास्टला ती छोटी भेटली. बाकी दोन मोठ्या आहेत साईजच्या, त्याच साईजच्या दोघी पण आहेत एका साईजच्या. सो आता दोन बाकी आहेत अजून उकटाच्या, तर तिकडे जाऊन उकटो आपण. त्या स्टार्टिंगला टाकलं त्या तिथं 100% लागले असेल काही ना काही. सो चला दाखवतो तुम्हाला पण. मजा आली येते करायला या, पण त्रास पण होतोय तेवढा. काय बोलतो रे?
दोन पगोल्या घेऊन जा, मग त्या मधीन टाक.
मधीन घेऊन जाऊ म्हणजे मग
इकडे मधीन टाकल्यास ना या साईडला, तिकडे कोपऱ्याला.
या साईडला इथे. सो गाईस बॅड लक होता. आता आतमध्ये दोन टाकलेल्या आपण, एकामध्ये लागलेली नव्हती आणि एकात लागलेली होती, पण जाला फाडला तिने आणि घास पण घेऊन गेली. एक दोन घास लावलेले, एक छोटा घास घेऊन गेली ती. सो आता इथं परत टाकून ठेवलेले आहेत. आता परत जाऊ थोड्या वेळाने उगतो. तीनच होत्या त्या लागलेल्या आपल्या, या तीनच आहेत इकडे आहेत त्या. सो बॅड लक होता. आता तर जाऊ परत तिथं आपल्या होत्या त्या जागेवर जायचं आहे. चला तिकडेच भेटते मग. गाईस चिंबोऱ्या पाण्यात ठेवलं, पाण्यात ठेवलंय. चार आहेत, चार. चावाला पण चावाला बसलो ना वैतागलो पक्की. आणि आतमध्ये आपल्याला काय चिंबोऱ्या लागले नाही, ते चार लागलेले त्याच, आणि एक बारकीशी होती, मग ती सोडूनच दिली. मग आता आपण आलो रस्त्या साईडला, आपला तो गाव घरा साईडचा रस्ता तो. तिथं बोला टाकल्यांची इकडे एक टाकलेली आहे या साईडला, तिकडं त्या साईडला तीन टाकलेले आहेत आणि या साईडला दोन टाकलेले आहेत. तर आता इथं काय लागते बघू, तर ती लागते चिंबोऱ्या काही नाही त्या. सो दमलून जेवाची पक्की भूक लागली, जातून जेवायला थोड्या वेळानं. तर आता पियुष गेला घरा, तो अंग धुवून येईल, मग मी जाईन जेवून बिवून येईन, असा काहीतरी करतो. <laughs> थोड्या वेळानं आपण इकडे जाऊ, काय बोलतो ना त्या आसू घेऊन जाऊ, काही लागला बिगला तर लागेल काय रे? 100% लागेल. इथं बघून बोल,
बारका लागल का असला तर?
काहीतरी लागेल. जाऊन चेक करू आपण, त्यासाठी मी आसू आणलेली. चला हो, चालू केलाय. तिथंच थांब. तर गाईज, आता आपण असं घेऊन जाऊया आतमध्ये, बघू काय लागतंय, टाइमपास करू. काय तो कसं या? वाट बघतोय असा असा व्हिडिओ काढलेला.
तू काय बोलला थांब तिथंच, म्हणून मी थांबलो.
तो इकडं काही नाही, पुढं जाऊ पुढं. काय काय बघू का? तो वाव मग काय जाता येईल? आतून ठेवत माफ करा व्हिडिओ. काही नाही. हा, वाईड अँगल का? वाईड अँगल आपल्या आता याच्यात पण काय लागलं नाही. दाखवलं पाणी, दाखव पाणी. नाही बघ, दाखव. याच्यात पण काही नव्हता. काही नाही भेटलं काही. चल, बंद कर बंद. तो गाईज, आपला व्लॉग एंड करायचा राहिलेला होता. तर चिंबोऱ्या आपल्याला 6 का 7च लागलेल्या, तर जास्त काय लागलंच नाही चिंबोऱ्या.
सो आता परत कधी बघू, आता एकादश झाल्यानंतर बघू, परत ट्राय करू जायचं आपण. एकादश आहे वाटतं आता महाशिवरात्रीच्या अगोदर आहे, तर तेव्हा आपण जाऊ, ट्राय करू, जेव्हा तेव्हा लागते की नाही बघू. तो आपले असे ब्लॉग येत राहतील खाजणा नावाची, म्हणजे मच्छी बिच्छी पकडायचं. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय बाय.